भंडारा तालुक्याच्या खमाटा टाकळी या गावाजवळून वैनगंगा नदी वाहते. त्या नदीच्या पात्रात मौल्यवान रेती उपलब्ध होती, ती चोरांनी चोरून नेली. उरलेल्या रेतीवर अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने चोरीचा सपाटा सुरू आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे तहसील भंडारा येथील अधिकारी कर्मचारी सर्वांनी आपले हात पिवळे करून रेती चोरांना पाठबळ देत आहे. त्यामुळे हे रेती चोर मगरावळे असून दिवसा ढवळ्या टिप्पर भरून नदीपात्रातून ट्रॅक्टरद्वारे रेतीचे उत्खनन करून नदीकाठावर रेती साठवून रेतीची टिप्परद्वारे वाहतूक हे सर्व जनतेला दिसते. परंतु याकडे खनिकर्म, महसूल, तहसील व पोलीस प्रशासन, उपविभागीय अधिकारी सर्व डोळे झाकून बसले असल्याचं चित्र दिसून येत आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे खमाटा टाकळी येथील काही राजकीय नेते आपल्या पांढऱ्या शुभ्र कापडाचा जोर दाखवून आपल्या अंगाला रेतीचा काळीमा फासत असल्याचं चित्र दिसत असून पांढरपोशांच्या व चोरांच्या समोर येथील प्रशासन लोटांगण गेल्याचं दिसून येत आहे. परंतु आता नवीन तहसीलदार रुजू झाले असून ते काय करतात याकडे जनतेचं लक्ष लागलंय. असे चोर नेत्यांवर व भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करून येथील रेती बंद करावी अशी मागणी जोर धरत आहे.